चला, मस्त मस्त दिवसाची मस्त मस्त सुरुवात. Good morning, good morning. आता किती वाजलेले आहे? साडे दहा वाजलेले आहेत. नाश्ता आपला झालेला आहे आणि आता आपण करत आहोत kadipatta चटणी. तर तुम्ही म्हणाल काय हे सारखं सारखं तेच तेच दाखवता, तर आपण तेच तेच करतो, मग आम्ही तेच तेच दाखवतो, ठीक आहे. आणि मी सारखं तेच तेच दाखवल्यामुळे तुम्ही तेच तेच करता आणि छान छान झालं म्हणता, कारण तुम्हीही ते करून बघता. मी तुम्हाला नेहमी म्हणते ना, मी एकदा दाखवलं का नाही की तुम्ही विसरून जाता. हो दाखवलं झालं, एक सिरियल बघितल्यासारखं बघता. हे असं होत नाही, सारखं केल्यामुळे अभ्यास होतो, ते करावंसं वाटतं आपल्याला, सोपं वाटतं. तर चला कढीपत्ता माझी आधीची सगळी संपलेली आहे, बाटली रिकामी झालेली आहे, धुवून आलेली आहे. तर आता हे कढीपत्ता मी झाडाचा काढून चार पाच दिवस वाऱ्याखाली वाळवलाय मस्तपैकी, म्हणजे पंख्याखाली. आणि आज वाळलेला कढीपत्ता हा एक दोन चमचे तेल घालून जरासा छानपैकी गरम करून घेतलेला आहे. भरपूर तेल घालायचं नाही, एवढंसं घालायचं तेल. त्याचं हे असं झालेलं आहे. आणि बघा आवाज आला ना कुरकुर, हे बघा. आणि याला हीच लागते कढई, दुसरी चालत नाही. हीच हीच किती आरडाओरडी करा तुम्ही, ही कढई माझ्यासोबतच जाणार. मॅडम तुमची भांडी चांगली नाहीत, कढया चांगल्या नाहीत, हा माझा प्रश्न आहे, तुमचा नाही. तुम्ही पदार्थ बघा आणि एन्जॉय करा. काय चॅनल कळलं काय? कारण तुम्हाला सगळ्या चटण्या बिटण्या येतात, तुम्ही काही वेळेला एन्जॉय करायलाच येता. रोज सकाळी आपण भेटायला येतो ना इथं. बरं असो, हे कढीपत्त्याचं काम झालेलं आहे आणि आता हे गार झालेलं आहे. सो आता मिक्सरचं काम आहे. तर हे काम आहे, ह्याच्यासाठी मी काय वापरणार आहे, तर ही बेसिक चटणी मी करून ठेवलेली आहे. तुम्हाला माहिती आहे मागच्या वेळेला मी भरून केली होती. ह्याच्यात उडदा, जिरे, धने, लवंग, मिरे, मेथ्या, उडदाची डाळ, मीठ, हे सर्व आणि हां हां हे सर्व आणि फुटाण्याची डाळ, असं सर्व मी थोडंसं भाजून आणि तेलावर गरम करून सगळं मी मिक्स करून ठेवलेलं आहे मिक्सरमधनं काढून. आता मला कढीपत्ता चटी चटणी करताना नुसतं एवढंच मिक्स करायचं आहे. आणि एक तिसरा पदार्थ मी मिक्स करणार आहे त्यामध्ये, तो म्हणजे मी खोबरं भाजून ठेवलेलं आहे. त्यामुळे मला आता ह्या वेळेला सगळं सोपं जाणार आहे. भाजून ठेवलेलं आहे खोबरं.
इथे शेंगदाणेही भाजलेलेच आहेत. हा एक आपला कढीपत्त्याचा हे एक काम झालं इकडे. आणि म्हणजे माझ्याकडे प्रचंड तिखट असलेली लसणाची चटणी जी मागच्या वेळेला होती त्याच्यामध्ये मी आता शेंगदाणे आणि खोबरं मिक्स करून ही पण एक दुसरी चटणी करणार आहे, कारण आधीची संपली. तिसरी चटणी मी करणार आहे दोडक्याची, ही ताजी ताजी, कारण की मावशींनी दोडक्याची भाजी आज करायचं ठरवलेलं आहे, मेसवाल्या मावशींनी. तर त्या मला असा शिरा पाठवून देतात वरच्या काढून. तर मी याच्यामध्ये आता काय काय घातलेलं आहे, मी लसूण टाकलेला आहे, मिरची टाकलेली आहे आणि काय टाकलं आहे आणि काय नाही, एवढंच टाकलेलं आहे. तर तुम्ही म्हटल्याप्रमाणे यामध्ये मी आता काय काय टाकणार आहे, चिंचगूळ पण आज मी नेहमी टाकतेच हो, चिंचगूळ टाकतेच याला. तुम्ही म्हणताय कढीपत्त्याला टाका, बरं आज त्यालाही टाकून बघूया. तर हे अजूनही फ्राय करून घ्यायचं, हे नंतर दाखवते. आधी आता हे सगळं प्रकरण पूर्ण करून घेते. झटपट करूया kadipatta चटणी, कारण बऱ्याच गोष्टी आपल्या तयार आहेत. सगळ्यात पहिलं म्हणजे आपल्याला मार्केटला जायचं नाही आहे, सगळं आहे. ही बघा, ही बेसिक केलेली चटणी मी यामध्ये अशी घातलेली आहे. त्यानंतर हे भाजलेलं खोबरं घातलेलं आहे, कढीपत्ता यामध्ये घातलेला आहे, बघा निम्मा कमी करून टाकला आहे. आता यामध्ये मी टाकणार आहे मीठ. मीठ मीठ बाजारात जा नीट, मीठ मीठ बाजारात जा नीट. ठीक आहे, चला बाजारात जा नीट. आधी मी कढीपत्ता चटणी करून घेते आणि नंतर लसणीची चटणी करते, कारण आधी लसणीची चटणी केली तर मग त्याला तो वास लागेल, बरोबर ना? बराबर हाय का नाही हाय? हाय हाय. तिखट डाला, हम्म, बाकी कुछ नको. शेंगदाणे घालून टाकू काय? छान लागेल काय? नको का घालू? नको, शेंगदाणे नको, शेंगदाणेवाली नंतर करूया, कारण ही संपते आपल्याला एवढी, त्यामुळे नको शेंगदाणे, कॅन्सल. शंभर वेळा नको, आता लसणीत घालणार आहे ना आपण, ठीक आहे, ओके. तर आता एवढंच घातलेलं आहे, चिंचगूळ अजून घातला नाही, आधी मी गुर्र करून घेते. एवढ्यात झालं नाही, मी व्हिडिओ बंद करते. वाव, काय मस्त दिसतीये, वास तर सुंदर आलेला आहे, मस्त आलेला आहे. आणि जरा बारीक करून घेऊया मस्तपैकी. काय सुंदर वास, फारच छान. याच्यात थोडंसं तेल जास्त सुटलेलं आहे असं मला वाटायला लागलेलं आहे. तर आता काय करते मी, माझ्याकडे फुटाण्याची डाळ काय नाही आहे, नाही तर फुटाण्याची डाळ घातली असती तर चाललं असतं. मी आता शेंगदाणे घालून टाकते याच्यात, कारण की याला तेल जास्त झालं आहे आणि त्यामुळे ते बारीक होईना.
हल्ली मी भाजलेल्या शेंगा आणायला सुरुवात केलेली आहे, कारण इतक्या सुंदर असतात, दाणा इतका मस्त असतो, फारच छान. आणि भाजायचे त्रास त्रास नाही, काही नाही. किलोभर आणून टाकायचं, चांगले महिना दोन महिने जातात आणि मुख्य म्हणजे मऊ पडत नाहीत. तर भाजलेले शेंगदाणे खरंच जरूर मिळाले ना तर जरूर घेऊन या. आमच्या इथे भट्टीजवळच आहे, त्यामुळं मग मी घेऊन येते. मला पूर्वी माहीत नव्हतं, एवढे वर्ष माहीत नव्हतं. परवाच मला माझ्या मावशी म्हणाल्या, म्हणून मी पण आणलं. तर मला हे फार आवडलं प्रकरण. हे बघा मस्त. तर आता हे फू करून येते. उगाच काहीतरी दाखवायचं व्हिडिओ, हां असं दाखवतात काय, मज्जा येते बघायला, म्हणून दाखवायचं. शेंगदाणे वाढवलेले आहेत, त्यामुळे मग आपल्याला थोडं मीठ वाढवायला पाहिजे आणि तिखट पण वाढवायला पाहिजे, सगळंच वाढवायला पाहिजे आता. ठीक आहे, असू दे, चला बस झालं एवढं, मस्तच छान छान. चला आता गुर्र करूया परत. कोण आहे? चला झाली चटणी. आज जरा तेल जास्त सुटलेलं आहे, हे जरा जास्त दिसायला लागले, कालच केला एवढा आहे त्यामुळे जरा जास्त दिसायला लागले. उद्याला होतंय कमी, ते दोन दिवस झालं की झालं. आजच्या कढीपत्ता ते चटणीला फारच तेल सुटलेले आहे, तर त्यामुळे आता पुन्हा शेंगदाणे वाढवत आहे. मला फुटाण्याची डाळ सापडलेली आहे, सो मी फुटाण्याची डाळ आणि साल काढलेले शेंगदाणे दोन्ही पण आता त्यामध्ये मिक्स करते. ह्या वेळेला कढीपत्त्याची चटणी टेस्टी तर होणार, परंतु काही वेळेला ही अशी चटणी फसते, फसलेली नाही आहे ती, पण तेल जास्त सोडायला लागली. आता मी असं नीट कोरड्या केलेल्या दुसऱ्या भांड्यामध्ये फुटाण्याची चटणी म्हणजे फुटाणे आणि शेंगदाणे बारीक करून घेते आणि मग त्याच्यात आपण ते मिक्स करूया. हे आपण यामध्ये ॲड केलं, फुटाण्याची डाळ आणि शेंगदाणे आणि मीठ असं हे मिक्स करून यामध्ये मी आता ॲड केलेलं आहे. आता परत गुर्र करूया. तेल जास्त सुटलेल्या चटणीला आता आपण रिपेअर करत आहोत, बघू काय होती ते.
आता दाखवते हां तुम्हाला काय झाली. चटणी तर मस्त झालेली आहे, पण भरभरीत झालेली नाही आहे, ती लगदा चटणी झालेली आहे. पुन्हा ही तेलच सोडायला लागली, तर त्यामुळे आता हा आपण लगदा चटणीच काढून ठेवू आणि रोज लगदा चटणीच आपण खाऊ, कारण याच्यापेक्षा आपण जास्त याच्यात कितीही ॲड केलं तरी हे तेलच सोडायला लागलेलं आहे, कारण याच्यात शेंगदाणे आहेत, खोबरं खोबरं आहे आणि kadipatta आहे, त्यामुळे हे खूपच तेल सोडायला लागलेलं आहे. तर आता ही आपल्याला रोज अशीच चटणी भाजी आमटीत घालून खावी लागेल आणि नुसती पण खावी लागेल. तर आता दोडक्याच्या चटणीला मी हीच चटणी डायरेक्ट वापरून टाकते. टेस्ट करणार काय? बघा जरा तेलकट झालेली, तेलच सोडायला लागली आज, काय विचारू नका. तर टेस्ट बघा, तेल म्हणजे खोबरं खोबरं जास्त झालं हो, जरा खोबरं जास्त झालं थोडक्यात. आता ही चमच्यानी खावा, चमच्यानीच खावा. टेस्ट कशी झाली आहे सांगा.
छान झाले.
हां मस्त झाली आहे ना?
बेस्ट झाले, मस्त झाले.
बे बेस्ट झाली आहे. बरं ठीक आहे ठीक आहे. तुम्ही काय नुसतीच चटणी खाल्ला काय? <laughs> नुसतीच चटणी खाल्ला?
खाली.
ते पाणी लावू नका त्याला,
नाही.
पाण्याचा हात लावू नका. ते कसं झालं, त्याला खोबरं जास्त पडलं आणि kadipatta पण आपण तळलेला असतो ना, त्यामुळे ते तेल सगळं जास्त झालं. मागच्या वेळेला खोबरं कमीच घातलं होतं, फारच कमी घातलं होतं. यावेळेला होलसेलमध्ये घालून टाकलं संपवायचं आहे म्हणून, तर त्यामुळे ते तेल सुटलंय. पण ठीक आहे, छान झालंय ना. चहा पिया बाई, मला घाम फुटला kadipatta चटणी करून. आता चहा पिऊया मस्त. तर अशा ह्या घटना घडत असतात, घाबरायचं नाही. मस्त एकदा ते एकदा शेंगदाणे घालायचे, एकदा फुटाणे घालायचे, एकदा kadipatta घालायचा, एकदा खोबरं घालायचं, असं मजा मजा करत बसायचं. पण टेस्टीच होतो, कारण आपण सगळ्या वस्तू मस्त केलेल्या असतात आणि ओव्हर कॉन्फिडन्समध्ये आणि जरा वस्तू छानच होतात बरं का. तर घाबरायचं नाही, जरी काही झालं तरी. इथं काही एवढं मोठं झालेलं नसतं, टेन्शन घ्यायचं नाही. तर आता आपण चहा पिऊया, टेन्शन घालवायला टेन्शन घालवायला नाही. किती कष्ट पडले मला, तर आता दमल्यासारखं झालं आहे. अजून मला दोडका चटणी करायची, लसूण चटणी करायची, ती तुम्हाला दाखवायची. तर चला एन्जॉय चटण्या. आता आपण चहा ठेवलेला आहे. ही लसणाची चटणी प्रचंड तिखट आहे आणि बाबा खातातच ही तिखट चटणी काका, तर मग उगाचच त्रास व्हायला नको नंतर मुळव्याध वगैरे, त्यामुळे. आणि त्यांना जळजळतं पण ना हल्ली औषध गोळ्यांमुळं, आणि असली चटणी खाल्ल्यावर जळजळणारच की. तर त्यामुळे आता आपण शेंगदाणे ढीगभर घालू त्याच्यामध्ये. आता खोबरं अजिबात नको, ही चटणी थोडीशी घालू, खोबरं अजिबात नको. आणि kadipatta तू बाजूलाच राहा बाबा, तू काय आज येऊ नको इकडं, याला पण काय kadipatta नको, ही चटणीच वापरू ना. आणि आता ही बघा ही कशी झाली झाली आहे सुंदर हो, मस्तच झालेली आहे. भाजी आमटी सगळ्याला घालायला एकदम फर्स्ट क्लास झालेली आहे आणि टिकणार पण, कारण खूप सारं तेल आहे त्याच्यामध्ये.
मस्तच झालेली आहे असं मी म्हणते. आणि जसं जसं काय काय होईल ह्याच्यात फरक पडेल ते मी तुम्हाला सांगत राहीन. जर याला बुरशी बिरशी आली तर तेही सांगून टाकीन की फ्रीजमध्ये कंपल्सरी ठेवा, बुरशी येते. हे आता मी तुम्हाला प्रयोगातून विज्ञान सगळं सांगत राहीन. तर आता हे मी सालीसकट शेंगदाणे घातलेले आहे त्याच्यामध्ये, हे बघा सालीसकट शेंगदाणे घातलेले आहेत. थोडं आता मीठ घालते, आता तिखट तर घालायची काही गरज नाही आपल्याला, थोडंसं मीठ थोडंसं वाढूया बस, बाकी काही नको. हे बघा, आणि कढीपत्ता घालूया काय? कढीपत्ता घालायला जाऊन काहीतरी गोंधळ होणार आहे का, बसा, काही कढीपत्ता घालायची गरज नाही. आधी एवढं करून घेऊ गुर्र आणि मग बघूया काय करायचं. चला आता ही आपली लसणीची चटणी झालेली आहे. प्रचंड तिखट असलेली लसणीची चटणी आज मी तिला करण्याचा प्रयत्न केलेला आहे. मी लसणीची चटणी खात नाही, पण बाबा खातात, हे खातात, त्यामुळं जरा मी छान केलेली आहे तिला. आता ह्याच लसणीच्या चटणीमध्ये मी दोडक्याची चटणी करणार आहे बरं का. अशी नाही, अजूनही फ्राय करून घ्यायची तिला. थांबा जरा, तिखट आहे जरा म्हणून थोडीच देते. नाही हातावर घ्या, ही चालेल, ही हातावर घ्या, नीट बसा की कसं ते पडणार की सगळं. घ्या. तिखट आहे का अजूनही जाम?
छान आहे.
बरोबर झाली? कारण जाम तिखट होती तिला मी कमी केलं आहे.
तिखट आहे जरा.
अजून तिखट आहे ना? हां, म्हणजे आधीची ती तिखट आणली होती की नाही ती ती म्हणजे थोडक्यात त्या माणसाकडनं चटणी घ्यायची नाही लसणाची. तर ही प्रचंड तिखट आहे अजूनहीसुद्धा असं त्यांचं म्हणणं आहे. तर आम्हाला एवढं तिखट खपत नाही. तर मी आता ही फुटाण्याची डाळ जी आपल्याकडे होती <clears throat> याच्यात ठेवलेली फुटाण्याची डाळ, तर ही डाळ मी पेस्ट बारीक करून घेतलेली आणि आता ही फुटाण्याची डाळ याच्यात टाकते, कारण वापरली तर जायला पाहिजे, नालासाठी घोडा असं झालं आहे. <clears throat> आता हिला जरासं फुटाण्याची डाळ घातली ह्याला शेंगदाण्याच्या ऐवजी, थोडीशीच देते बघा, नाहीतर जळजळेल. तिखटपणा कमी झाला आहे की नाही, नाहीतर मग आमटीला वगैरे घालूनच संपवायचं. अजून हां कमी झाला आहे म्हणजे तुम्हाला डोशाला खाऊ शकता का तुम्ही दही घालून लोणीबरोबर, कारण तुम्हीच एकटे खाणार, मी नाही खाणार ते. ठीक आहे, नाहीतर मग सरळ टोमॅटोचं सार आमटी बिमटी करून संपवायचं. काय वाटतंय तुम्हाला? आमटी बिमटी करून संपवलेलं बरं.
याच्यावर
डोशाबरोबर चालतंय तुम्हाला? ठीक आहे, ओके. थोडक्यात <clears throat> ही मस्त झालेली लसणीची जी चटणी आहे ही आता आपल्याला भाजी आमटीला पण वापरता येईल छानपैकी. सूप, भाजी आमटी, पालक सूप, टोमॅटो सूप याला वापरून आता ही संपवूया. तसंच आपण भात करतो निरनिराळे, त्यालाही घालून संपवू शकतो आपण.
एखाद्या वेळेला स्वयंपाक खूप सोपा होतो आणि एखाद्या वेळेला खूप कॉम्प्लिकेटेड होतो. झालंय सगळं टेस्टी पण खूप कॉम्प्लिकेटेड झालं. थकायला घाम फुटलाय बघा मला. हुश्य हुश्य झालं चटण्या करून. आणि घराला गेले एवढ्याशा आणि दोन दोन तीन तीन बाटल्या झाल्यात सगळ्याच्या. महिना दीड महिना बघायला नको आता मला सगळ्या चटण्या चटण्या. आणि परत आता दोडक्याची एक चटणी करायची. चला ती पण दाखवून टाकते. आज व्हिडिओ भरपूर मोठा आहे. आता सुरुवात करू आपण दोडका चटणीला. सगळा यातला कडीपत्ता मी या डब्यात काढून ठेवलेला आहे. हा दोडका जो आहे आता ह्याच्यात मी वेगळं तेल घालणार नाही. चिकट झाले बे सगळं, मला चमचे चिकट आवडत नाहीत. चला आता हे सगळं आधी फ्राय करून घेऊया. आता यात वेगळं तेल न घालता आपण ही आपली kadipatta चटणी एवढी घालू, म्हणजे सगळ्या ज्या गोष्टी आपल्याला हव्यात त्याच्यात घालायच्या त्या त्याच्यात आहेतच ना. तर या पद्धतीने आपण <clears throat> टाकू याच्यामध्ये सगळं. म्हणजे ही चटणी आता याच्यामध्ये मस्तपैकी, आणि या पद्धतीने आपल्याला ही आता ही चटणी वापरावी लागणार आहे. तर तुम्ही म्हणाल बिघडली का ही चटणी? बिघडली नाही, <laughs> म्हणजे खोबरं जास्त झालं, बाकी काही झालं नाही याला, खोबरं जास्त झालं. तर थोडक्यात खोबरं जास्त करायचं नाही असा त्याचा अर्थ झाला. ऑलरेडी आपल्याला नाहीतरी <clears throat> दोडक्याच्या चटणीला बाकीच्या सर्व वस्तू घालाव्याच लागतात, तीळ वगैरे, तर तसं यामध्ये हे सर्व आहेच. आता अशीच्या अशी ही चटणी वापरू शकतो आपण होलसेलमध्ये. हे बघा, चला झाल्यावर सांगते. तर अशा रीतीने <clears throat> दोडकाची चटणीची पण माझी तयारी सगळी झालेली आहे. <clears throat> आता मी गॅस बंद करून गार करायला ठेवते आणि नंतर मिक्सरमधनं काढते. आणि तोपर्यंत जरा आपला सकाळचे आवरलेले कार्यक्रम करून येऊया. म्हणजे आंघोळ करायची, बाकी काही सगळं झालेले आहेत कार्यक्रम. बाकीचे सगळे कार्यक्रम म्हणजे उठल्या उठले असतात, त्यामुळे तो काय प्रश्न नाही. आंघोळीला जाऊन येते कारण एवढा घाम फुटलेला आणि टेन्शन आणि वैतागलेली आहे मी तुम्हाला सांगते आज चटण्या प्रकरणाने. असं होतं काही काही वेळेला आपल्याला स्वयंपाकामध्ये पुरणाचा तर नेहमी गोंधळ होतो, बेसनाच्या लाडवाचा गोंधळ होतो, रव्याच्या लाडवाचा गोंधळ होतो. तसं आज माझ्या चटण्या फसलेल्या नाही आहेत पण माझी फजिती झालेली आहे. मला वाटलं होतं सहज पटपट होतील आणि फार मस्त मस्त होतील, टेस्टी खूप झालेल्या आहेत, पण फार दमवलं बाबा आज मला चटण्यांनी, फार दमवलं. आज मी हेच चटण्या लावणार आहे टायटल, मला चटण्यांनी आज फार दमवलं, थकले मी आज चटण्या करून. पण ठीक आहे, <clears throat> खायला करायचं म्हणजे जरा असं कधीतरी होणारच. आणि स्वयंपाकामध्ये ह्या असल्या गमती जमती होतच असतात, पण चला एन्जॉय करूया <laughs> सुद्धा हसून हसून.
पण चटणी मात्र कुठल्या कंपनीची आहे बघायला पाहिजे. ती विकतची आणलेली आहे. काय भयानक तिखट, म्हणजे काय ते काय लिमिट आहे का नाही? आम्हाला महिना दोन महिने आता ते सार आणि आमटीला घालून घालून संपेल ती. एवढी एवढीशी घालावी लागेल मला. खरं तर ती मेसच्या मावशींना द्यावं असा विचार होता, पण ते तिखट आम्हालाच घालणार, नको त्यांना तो अंदाज येणार नाही ना. त्याच्यापेक्षा आता ह्या मेसच्या मावशींना आणि आम्हाला मिळून सगळ्यांना झाली ही. आता हे मस्त गार होते, मावशी आल्या की त्यांना पण टेस्टला आता ही दोडका चटणी मी देत असते. दिलाय बरं का, तर गुर्र करते आणि कामच संपवून टाकते. एकदा स्वयंपाकघरातनं बाहेर जाते आणि मगच बाकीचं सगळं काम करते, त्याशिवाय मला फ्रेश वाटणारच नाही. झालं, आणि एकदा करायला पाहिजे. The end. दोडका चटणी पण झाली. जरा दोडक्याच्या शिरा जून होत्या वाटतं, त्यामुळं हे बघा कसं झालंय. दोडक्याच्या शिरा जून असलं ना की असं येतं ते. ठीक आहे, चला दोडका शिरा झालेला आहे, चटणी झालेली आहे. दोडक्याच्या शिराची चटणी बघा, म्हणजे कसं होतंय, मी आता जाते बाई, माझं आवरायचं आहे आज. हे बघा चवीला कशी झाली बघा,
मस्त.
छान झाली आहे ना. एवढं सगळं नाटकं केल्यावर होणारच की. ठीक आहे ठीक आहे, चला. दहाला सुरुवात केली होती आणि पाऊण वाजलेला आहे चटणी प्रकरण संपायला. तर चटण्या कर एवढं सोपं नाही, वेळ खाऊ काम आहे.